नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं बऱ्याच दिवसानंतर ब्लॉगमध्ये. बघा इकडे बसले प्रथमेश आणि आज आम्ही शंकर बाबांच्या मठात चाललोय. काल होता काय शंकर बाबांचा प्रकट दिन सोहळा, त्यामुळं काल जायला जमलं नाही, त्यामुळे म्हणलं आज तरी जाऊन यावं. जायचंय ना? हा, एवढं का असं झोपेत असल्यासारखं वाटतं तू?
काय
हा,
अवतार चांगला नाही, नको काढू.
आज आज दाखवतो तुम्हाला. आज बघा कसं झोपलंय. अरे घरी झोपलाय काय? घरी झोपलाय? हा, घरचे बघतात. अयो, हमला अचानक हुआ था. मग ते की अयो शपथ लय घाण बसलं. का हमला करते त्याच्यावरती?
काय होतंय भाऊ तुला?
बाबाजी की बो ओ ए भाऊ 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 भाऊ, राहू दे राहू दे राहू दे, एवढं एवढं कुठं. हमला अचानक हुआ था. हान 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 तू हान, ठोक ठोक.
बरोबर आहे.
काय काय मिळालं असं करून? आता हे काय चड्डी चड्डी मॅन का रे, चांगली दिसत होती की. आता घरी जायची पॅकिंग चालू आहे, आता कामावर आहे, आता घरी जाणार आणि घरी जातो आता, मस्त आवरतो कपडे बिपडे मस्त, नाही का क्वालिटी होतो मस्त. मग आपण जाऊ धनकवडीला, म्हणजेच शंकर बाबांच्या मठात. घरी आलोय मित्रांनो, आता घरात जातो बघतो. कपडे तर चांगले घातलेलेच आहेत पहिल्यापासून, यांनी पण मी पण. तर मम्मी काय करते,
अय्या,
मी नंतर लक्ष आहे का नाही आलेत
अरे काय तिने मेसेज केलाय तेच बघत होते.
मोबाईल बघत बसले. बास बास फुटेल स्क्रीन.
अरे ते काय किती वेळ काय तुझे?
किती वाजलेत? सात वाजायला आलेत. आपल्याला कुठं जायचंय का?
हा फिरायला
कुठं जायचंय? कुठं?
बोल लवकर.
कुठून येतोय तू? नेत असेल तर जावा.
कुठं नाही नाही आम्ही मठात चाललोय. तू काय आणायचं नाही ना, कुठं जायचं नाही? नाही तर मग परत तिकडे गेल्यावर फोन करशील.
आला का घरी? आत्ताच्या आत्ता घरी पाहिजे. मला कळत नाही का? अक्कल नाही का? जा वाटत जाऊ नये. उद्या आमचं गेट टुगेदर आहे ना बायकांचं, पार्टी, बायकांची पार्टी, लेडीज.
म्हणजे कुठं बघितलं का नाही त्यांनी घर?
कुठं
घर
नाही येणार आहे तो माणूस भुगावला.
कुठं जायचं, कुठं जाणार?
कुठं पण कोणाकडं?
माई मावशीकडं पा आहे ना भुगावला गेट टुगेदर आहे बायका बायकांचं उद्या. तर उद्या दुपारी बारा वाजता जाणार आहे मी, संध्याकाळीपर्यंत येईल पाच सहा वाजेपर्यंत. आता ॲब्रो करायला जायचं, पार्लरला जायचं आता मला सात वाजायला आले.
कुठे आहे जायचं?
इथेच आहे जवळ. ते काय तेच मेसेज बघते.
पार्टी पार्टी आपण पण करू पार्टी.
सोडवायला कोणी नाही, हे बाहेर जाणार आहे.
अरे आपण पण करू ना पार्टी.
अरे त्याच्यावर नको दाखव रे तिकडे.
तोंड दाखवलंय फक्त तुझं.
हा.
आपण पण करू ना party.
Pinky okay, Pinky Kalyani give reply.
Full chicken बिकन काटून कुटुंब कुटुंब.
बघू तरी काय, बघ तरी, बघ तरी काय कर.
इकडे मेसेज वाचा वाचा. पार्टीचं नियोजन चालू आहे.
हो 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 सांग. मी जाणार, ओला करून या.
मित्रांनो थोडाफार फ्रेश होऊन इथं बसलोय आणि मम्मी आता बनवते ढोसे. चला तुम्हाला दाखवतो कसे बनवते डोसे.
अरे डोसा खराब झाला आता नको दाखव.
कसं काय
ते तव्याला पाणी करायचं, शिजवायचं राहिलं ना. थांब नको दाखव.
एक डोसा खराब झाला पण दुसरा डोसा चांगला बनवला. आता बघा दाखवतो.
तिथं तेलाची वाटी होती, कुठे गेली बटर पण आहे लावायला,
लाव ना मग बटर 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 वाफा झाल्या त्याच्यातनं.
गरम आहे ना
गरम नाही का रे?
तेच, सॉरी गार आहे.
टेस्टिंग मोड ऑन. हे ब्लर झालं
लागते ना मग.
पण तुकडे झाले.
हम्म.
लाव बटर. बू डोसा तयार आहे, जाऊन खातो आता.
बास का दोन दोन वाजता त्याला दोन दिवस.
हा हा बास. डोसा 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 मम्मी देते डोसा. खाऊन बघू मित्रांनो कसा आहे. मागच्या व्लॉगमध्ये पण एकदा डोसा खाल्ला होता मी, असं वाटतंय मला. काय खाऊ बटाटा मस्त, एक नंबर. कुरकुरीत डोसेच आवडतात मला, मऊ मऊ नाही आवडत. हे मस्त डोसे खातो आणि मग आपण जाऊ शंकर बाबांच्या मठामध्ये. चला
Two thousand years later.
मित्रांनो, कालचा व्लॉग आज कंटिन्यू करतो. आत्ता किती वाजलेत? सहा वाजले संध्याकाळचे. कारण काल मठात जायचं आमचं झालं होतं कॅन्सल एका एका व्यक्तीमुळं. तो व्यक्ती मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. आणि आता आम्ही चाललोय घरी, कामावर होतो, तर कपडे बिपडे घालून आवरून जातो. काल पण हेच म्हणलं होतं मी तुम्हाला, पण काल कॅन्सल झालं. तर आज जाऊ आणि उद्या पण जायचंय परत. आज जातो, आज बघू काय मस्त. चला तुम्हाला दाखवतो पुढं. मित्रांनो मस्त आवरून सवरून आम्ही निघालोय मठात जायला. अजून दोन जण येतात तिथं, त्यांना घेऊन डायरेक्ट जाणार आहे मठात. आणि ज्या व्यक्तीमुळे काल कॅन्सल झालं होतं ना, तो व्यक्ती पण येतोय येतोय त्याला पण दाखवू आपण आज. त्याच्यामुळे कॅन्सल झाला ना विषय. किती वेळ लागेल मला?
येईल पाच मिनिटात.
आपली गाडी बघा इथे जरा जास्तच घाण झाली.
लो बेटा कंट्या.
काल ह्याच्यामुळेच कॅन्सल झालं होतं आपलं जायचं.
ए कंट्या, थांब इकडे.
आदला बदली सीन. हो आता फिक्स ड्रायव्हर झाला का तुझा?
तो माझा
तुम्ही इकडून कसं काय आले?
अरे याचं काम होतं जरा काहीतरी, दादा पशी त्याचा नाही का, दादा आहे ना तिथे राहतो ना रामनगरमध्ये, त्यांना काहीतरी द्यायचं होतं.
हा
पण
मित्रांनो अंधार बघा किती आहे. अंधारात आपल्यासोबत कोण आहे?
अजय हो, आता नाव घेतो काय बोल ना.
तुझं नाव कायला घेऊ मी? तू काय वाचतंय का तुझं नाव घ्यायला रे? हा ते डायलॉग ते बारकी व्हिडिओ बघितले असेल लोकांनी, शॉर्ट ब्लॉग तुझा वाला, तुला उचकवतानाचा.
मग याड
हा
बघितलं ते लोकांनी, कितीतरी लोकांनी
बघितलंय ना मित्रांनो तुम्ही ह्याला उचकवताना? हे कसं आहे माहिती आहे का, आमचं एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट आहे, एंटरटेनमेंट. ह्याची सगळ्याच मजा घेतात. असा ग्रुपमध्ये एक ना एक पोरगा असतो एंटरटेनमेंट बॉय, आहे का नाही?
सगळे नाही, जवळचे फक्त, जवळचे फक्त तीन चार मित्र, सगळे सगळे.
काय हा नाही, पण सगळेच घेत असतात रे, सगळेच घेत असतात, कोणी पण गेलं ते कामवर इकडं पण.
हा
काय विषय काय नक्की तुझा?
काय करणार तर मित्रांनो बघा इथं किती ट्रॅफिक झालेलं आहे. हा वारजेचं चौक आहे.
ट्रॅफिक मध्ये गाडी चालवणाऱ्याचे लागलेले आहेत.
हा आम्ही कुठं बाहेर जायचं म्हणलं की त्यावेळेस ट्रॅफिक येते.
ट्रॅफिक आणि पाऊस
पाऊस, हा हे दोन गोष्टी आपल्याला लय नडतात. कोणाची तरी न दलिंद्री लागली आपल्याला.
ज्याला सोबत नाही घेतलं तरी दलिंद्र लागल्या.
<laughs> त्याच्या नावाने लिंबू उतरून फेकून देऊ आपण.
त्यांच्या नावाची कॉपी टाकू ना आपण तिकडे.
हा
अरे बाप रे, अरे बाप रे, हे बबलच वाटलं राव तुम्हाला.
आलं का नाही रे कॅमेरा?
आलं का?
नाही
आलं का रे ते तो सीन आला का? मित्रांनो आता एक किस्सा झाला. आमच्या समोर एक फोर व्हीलर चालली होती आणि तिथं होता डिवायडर. तर भाऊला डिवायडर दिसला नाही का, भाऊ दारू पिलेला आहे. हा बघा, हीच होती ती फोर व्हीलर, हीच होती. एकदमच त्या डिवायडर वर गेली, त्याच्या आधी माझीच फाटली. <laughs> आईला म्हणलं गेला आता संपलं गेलं. थोडक्यात असला फोर व्हीलर आला. आपल्याला काही विषय नव्हता, पण आपण या साईडला होतो.
अरे तो आपल्या साईडला आला.
हो, असला डिवायडर होता, असला असला डिवायडर होता, ह्याच्यावरती घातली भाऊनी डायरेक्ट गाडी आईला. आणि मी या साईडला. पण ट्रॅफिक बघा, आपले पोरं आहेत का? दाखव पोरं, पोरं कुठे आहेत? इंडिकेटर न देता लेन चेंज करतो बघ ना गप्पा गप.
मठाजवळ पोहोचलोय मित्रांनो. हा बघा आजी दोघ जण पुढे चालतायत. आज एकदम लाइटिंग बंद बंद सारखी वाटतंय ना, लाइटिंग नाही आज. मागच्या वेळेस आम्ही आलतो ना तेव्हा फुल लाइटिंग होती, फुल नाही का, तेव्हा काहीतरी होतं ना रे, दिवाळी होती, दिवाळी दिवाळी दिवाळीमुळे होता विषय.
दिवाळीचे दिवस होते. हा,
हे बघा, थांबा तुम्हाला दाखवतो सजावट काय आहे. अरे प्रकट दिन, प्रकट दिनाचा विषय.
प्रकट दिन नव्हता का?
हा आता बघू आतमध्ये जाऊ. आतमध्ये काही व्हिडिओ काढायला अलाउड नाही वाटतं, वाटतं नाही हायच. मागच्या वेळेस आपण व्हिडिओ काढले तेव्हा त्यांनी डायरेक्ट डिलीट करायला लावले आपल्याला, आहे ना.
डिलीट करायला लावले त्या. ते स्वतः बनवून टाकतात पण आपल्याला काढू देत नाही.
<laughs> असंच आहे, त्यांची अथॉरिटी घ्यायला लागते ती व्हिडिओ का फोटो काढण्यासाठी बाबांची. तर चला बघू. बघा आला मठ दाखवतो. अरे बाप, असला आवाजाचं गाडं बंद केलं पाहिजे रे.
हे याला काय
एवढा पण आवाज नाही पाहिजे रे भाऊ, थोडाफार चालतो. जरा ड्रुर कानाला त्रास होतो ना.
घासाबंद वाईस करा.
बघा मठ, आज नका बघू, मठ बघा. अरे बापरे, गर्दी बघ. सगळे बाबांना खिडकीतनच बघतायत. आतमध्ये सजावट तर एक नंबर दिसते. हा अजय,
हा, आतमध्ये गेल्यावर अजून भारी दिसेल.
सजावट एक नंबर दिसते आतमध्ये. गर्दी आहे, गर्दी आहे भाऊ.
ए आता बघ स्टाईल स्टाईल.
काय रे कळणार नाही ना मग. बघा मित्रांनो, मठात आलंय. मठात गर्दी तर आज दिसते भरपूर. हा लाइटिंग बीटिंग केली मस्तपैकी. हे इकडे कुठे चाललंय?
तो म्हणला इकडे चल.
इकडे कुठे चाललाय? आता इथला भात खाणार आज. किती वाटा भात खाणार तू?
दोन.
किती वाटा खाणार आहे प्रथमेश? तू किती वाटा भात खाणार तू रे? हा दहा वाट्या, दहा वाट्या खाणार?
सांगायचं नसतं, सांगायचं नसतं किती वाट आहे.
हा गर्दी बघा भाताला. आता भाताला गर्दी बघ एवढी.
ए आई शपथ, भाताला एवढी गर्दी. अजून डबल डबल घ्यायला चालले.
Double double. मित्रांनो मस्त दर्शन बिर्शन घेतलं बाबांचं आणि भात पण खाल्ला. तू बघ ना, तू काय असतो
हे प्रथा इथं थांब ना, हा फोटो काढ.
डबल डबल खाल्लाय, डबल डबल.
दोनदा दोनदा खाल्ला, दोनदा दोनदा.
हा
खरं मी सांगतो स्वतः,
जवळ येणार जवळ.
हा
तू सांगायची गरज नाही, मी स्वतः सांगतो डबल खाल्ला म्हणून.
का? ठीक आहे सांग, ठीक आहे सांग.
मी नाही घाबरत.
आम्ही कुठं घाबरतो बाबा.
बघा पार्सल पण घेतलंय, बघा पार्सल पण भात घेतलंय.
दे ना फोटो काढतो ना.
उई.
मित्रांनो, मठातनं बाहेर आले आता. हे बघा, दोघं पुढे चाललेत मस्ती करत. गोळी बेळी हाणायला लागले तर. आता जस्ट ह्याच्यातनं बाहेर आलो मठातनं. अरे तुझ्यामुळे मी विसरतो इकडं काय बोलायचं काय ते. ते चालले बोलतात काहीतरी. आपल्या गाड्या लागल्या तिकडे. अरे अरे अरे,
चल गाडी का ड्रायव्हर.
माझा ड्रायव्हर कुठे?
ये का बोल दिया बे, ये का बोल दिया कुतिया.
आता आजा आजा आता कॉफी पाजणार आहे आपल्याला. पाजणार आहे ना?
हा भाई, पाच पण
नाही म्हण बघतो तू.
नाही कुठं बोलले मी.
दे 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 दे, तुम्ही आहे दे.
रिक्षा नाही घरी पाठवतो तुला.
ठोक. भाऊ काय रे, चालवतोय का भाऊ?
आजा चालू
चालवतोय का? चला ना कॉफी प्यायला. आजा पाजतोय बघा कसा प्रसाद घेऊन थांबलाय.
ए धर
गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक रुपया दोगे.
प्रत्या प्रत्या का
काय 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 म्हणणं काय तुझं?
ए काय म्हणणे तू चालवतो का?
या सिग्नल वरती थांबून कसं वाटतंय? हो ती गेली.
हे जायला पाहिजे ना पहिले.
काका काय ऐकनाच कुणाला. आप्पाचा विषय लय आहे. चला संपली होय. एका घोटात पिली का काय?
किती वेळ झाला? अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला का रे याला कॉफी पितोय?
ए पाच मिनिटं संपवली रे तू.
एका घोटात पिली रे तू.
क्वालिटी लागले.
तुला काय पण क्वालिटीच लागत असत.
ए चांगली ना अजय कॉफी चांगली आहे ना? ए कॉफी चांगली होती ना? ए अजय
ए भैरा,
चांगलं प्रत्येक कॉफी कशी चांगली होती ना? चांगलं प्रत्येक.
अजय नजरा भाई तिकडे.
ए काय रे पोलीस.
अजय नजरा टाकू नको, नाही तुला गजरा घालतील ते.
<laughs>
चला
अजयच्या नजरान त्याला घातलं मी गजरा. यो बघा जादू. कॉफी बिफी पिली आता, आता जाऊ मस्त घरी.
पाणी कशासाठी घेतलं होतं आज?
मित्रांनो, घरी आलो आता मठातनं जाऊन आणि आता झोपाली. आता मठातलं भात खाल्ल्यामुळं काय भूक नाही, आता काय जेवणार नाही, आता डायरेक्ट झोपणार. आणि भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. इथपर्यंत बघितला तुमचे खूप खूप धन्यवाद. चला बाय बाय.